कडधान्ये, डाळी हे वर्षभर स्टोअर कसे करायचे हे आज आपण पाहणार आहोत. ह्या ज्वारीला दगडी ज्वारी म्हणतात, मालदांडी ज्वारी जास्त पिकते. आणि हा गहू आहे, गहू हा 2189 आहे आणला आपण. त्याच्यामध्ये थोडासा एखादा दालचिनीचा तुकडा टाकून ठेवायचा. याचा थोडासा स्मेल हार्ड असल्यामुळे याच्यामध्ये किडे लागत नाही. आता त्यांच्या पाकळ्या 4-5च टाकायच्या, जास्त नाही. ह्याचासुद्धा लसणाचा जास्त किंवा वास असल्यामुळे याच्यामध्ये मस्किडे किंवा काय होत नाही. आणि जर का तुम्हाला लसण टाकायचा नसेल तर 4-5 लवंगा टाकून द्यायच्या. जेव्हा तुम्हाला काढायचे तेव्हा ती काढू शकता. आता रुमाल असं पण वेस्टच असतात, हे रुमाल अशा प्रकारे तुम्ही उपयोगात आणू शकता. याची पोटली बांधायची आणि एका धान्याच्या कोठीमध्ये जर का तुम्हाला वाटलंच पण तुम्ही होळी ते पाडव्यापर्यंत जर ऊन दिलं धान्याला तर तुमच्या गव्हाला, ज्वारीला किंवा कुठल्या धान्याला बिलकुल कीड लागणार नाही. हे धान्यात तुम्ही 2-3 ठिकाणी ठेवू शकता. अशा प्रकारे साठवण व्यवस्थित केली तर ते वर्षभर किंवा 2-3 वर्षापर्यंत छान टिकतं. धन्यवाद.